श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल, कुणाकडून अपेक्षा करत नसाल. कारण अपेक्षा जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचा भंग होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये दुःख आपण स्वतःच मुरवतो. म्हणून जास्तीत जास्त निरपेक्ष राहा आणि ज्या काही तुमच्या अपेक्षा आहेत स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, मुलांसाठी किंवा अगदी स्वतःच्या जगण्यासाठी, त्या स्वतः पूर्ण करण्यासाठी स्वतः प्रयत्न करा. जितकी समोरच्याकडून अपेक्षा कराल तितकं तुम्हाला त्याच्यापासून त्रास होणार आहे. म्हणून एकच सांगते की अपेक्षा फक्त स्वामींकडून बाळगा, स्वामींना हक्कानं मागा. जे काही तुम्हाला हवं आहे ते स्वामी तुम्हाला भरभरून देतील. आणि एकमेव स्वामी असे आहेत जे आपली साथ कधी सोडणार नाहीत. आणि स्वामींच्या नंतर म्हणा किंवा आधी म्हणा, आपले आई वडील जे आपली साथ कधी सोडणार नाहीत, अशा व्यक्तींना कधी अंतर देऊ नका. आणि अशा व्यक्तींबरोबर कायम चांगले राहा जे तुमचे दुःखाच्या काळामध्ये साथ देतात, त्यांच्याशी कायम प्रामाणिक राहा. आता आज मी तुम्हाला पैसा टिकणे म्हणजे असे काही उपाय म्हणता येणार नाही त्याला, पण पैसा का टिकत नाही, पैशाची प्रगती का होत नाही, कोणत्या अशा 5 गोष्टी आहेत ज्या केल्याने तुमच्याकडे पैसा टिकेल. अगदी 21 दिवसात तुम्हाला बदल दिसेल की तुमच्याकडे पैसा नाहीये तर तुम्ही काय करावं, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघूयात कोणत्या आहेत त्या 5 गोष्टी. तर पहिल्यांदा सगळ्यात ज्यांना पैशांची व्हॅल्यू आहे त्या लोकांकडे पैसा शक्यतो कमी पडत नाही. पण ज्यांना पैशाची किंमतच नाही आहे, आलेत तसे घालवा किंवा कमवलं किंवा नाही कमवलं एकसारखंच, किंवा कष्टाची तयारी नाही आहे, दिवस दिवस तुम्हाला नुसतं कुठून तरी आयतं पाहिजे, अशा लोकांना पैसा कधीही मिळत नाही. खर्च जास्त, धन कमी, प्रगती कमी, धनात वाढ नाही, कर्म कष्ट चांगले करूनही तुम्ही पूजा पाठ उपाय सगळं काही करत आहात तरीही तुमचं कर्ज फिटत नाहीये, तुमचे पैसे व्याजानं जात आहेत घरात, त्यामुळं वाद होत आहेत, घरात तुमची पत्नी तुमच्यावर नाराज होत आहे की तुमची कमाई कमी आहे, घरात तुमच्या त्यामुळे भांडणे रागराग चालू होत आहे, रोजच्या गरजा सुद्धा तुम्ही पुरवू शकत नाहीये, ताणतणाव घरात आलेला आहे, धनाची कमतरता तुमच्या घरात भासत आहे, कष्टाचे फळ तुम्हाला मिळत नाहीये, तुमचे कर्म खूप चांगले आहेत तरीही तुमच्या घरामध्ये प्रगती म्हणावी अशी होत नाहीये. अशा वेळेस तुम्ही कुठे चुकता आहात हे आपल्याला बघायला नक्कीच हवं. आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपले 12वे घर हे ॲक्टिवेट होते आणि जेव्हा आपले लग्न होते तेव्हा आपले 7वे घर हे ॲक्टिवेट होते. कमवणे म्हणजे आपल्या कुंडलीतले चौथे घर ऍक्टिव्हेट होणे, धनाला धन जोडणे म्हणजे पैशाला पैसा जोडणे, अशा वेळेस आपले दुसरे घर ऍक्टिव्हेट होते. खर्च करणे म्हणजे 12वे घर आपले ऍक्टिव्हेट होणे. त्याचप्रमाणे धन कुठे जाते, धन कशा प्रकारे जाते, कुठल्या गोष्टीमध्ये धन जाते, दवाखान्याला जाते का किंवा कुठल्या अनावश्यक गोष्टीला जाते का, अशा वेळेस दुसरे घर तुमचे ऍक्टिव्हेट होते. म्हणजे दुसरे घर म्हणजे काय, तर दुसरे घर म्हणजे तुमची वाणी चांगली असणे, तुम्ही कसे बोलता, तुम्ही किती कटू बोलता, तुम्ही समोरच्याचं मन किती दुखवता, याला म्हणतात दुसरे घर ऍक्टिव्हेट असणे. तुम्ही जर दुखवत असाल, कडू बोलत असाल, तुमच्यामुळे लोकांच्या डोळ्यात पाणी येत असेल, तर तुमचे दुसरे घर हे कमजोर झालेले आहे समजा. म्हणून धन खर्च होतो, धनवाढ कमी होते आणि आयुष्यात धनाची कमतरता भासते. अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, धनवान व्यक्ती तुम्ही बघा, मारवाडी लोक बघा, गुजराती लोक बघा, डॉक्टर लोक बघा, ज्यांच्याकडे सतत धनाचा फ्लो असतो. आपण काय करतो, भरपूर काबाड कष्ट करतो, मात्र आपल्या वाणीमध्ये कुठंतरी कटुता असते आणि त्या कटुतेमुळं काय होतं तर आपल्याकडे पैसा कमी पडतो. अशा वेळेस तुम्ही धनवान व्यक्तींकडे जरा बघा की ती लोक कशी बोलतात. आता छोटीशी गोष्ट सांगते की मी जेव्हा लहान वयात म्हणजे किती 18व्या 17व्या वर्षामध्ये कापड दुकानात कामाला होते, त्यावेळेस मला तिथल्या मालकांनी एकच गोष्ट समजून सांगितली होती. जेव्हा मी नवीन लागलो, जेव्हा आपल्याला ट्रेनिंग देतात की प्रथम गिराईकाला आल्यावर या म्हणायचं, त्यांच्यासाठी आपण आपल्या चेहऱ्यावर स्माईल ठेवायची, बसा म्हणायचं, पाणी वगैरे काही हवंय का विचारायचं. हो, तुमचं छोट्यात छोटं दुकान असेल तरी तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. गिरायकानं घेतलं नाही म्हणून बडबड करायची नाही. पुन्हा या, पुन्हाच्या वेळेस तुम्हाला नक्की आवडेल, तुम्हाला हवा तसा माल आम्ही मागवू, असे बोलणारे जे व्यापारी, दुकानदार, भाजीवाले, वडापाववाले, रिक्षावाले जे कोणी असतात, रिक्षेत बसलेल्या व्यक्तीने समजा तुम्हाला सांगितले अमुक अमुक पेठेपर्यंत सोडा आणि नंतर त्यानंतर थोडंसं अंतर वाढलंय तर किरकिर करू नका. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत या की तुमची वाणी इतकी गोड ठेवा, असू दे ताई सोडतो मी तुम्हाला, काही हरकत नाही, किंवा काय जे असेल तुमचा जो व्यवसाय असेल त्या व्यवसायात जास्तीत जास्त गोड बोलणं. काही बघा लोक मी बघते, मी स्वतः बघते की एखाद्या व्यक्तीने जर बार्गेनिंग केलं की ताई ही वस्तू किंवा व्यापाऱ्यांना म्हटले की ही वस्तू आम्हाला एवढ्यात द्या, तर फुकटच घेऊन जा ना, असे म्हणणारे सुद्धा व्यापारी मी स्वतः डोळ्यानं पाहिलेले आहेत. किंवा घ्यायचं नव्हतं तर टाइमपास करायला कशा आल्यात, असं कुणीही टाइमपास करायला जात नाही. प्रत्येकाची परिस्थिती, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. म्हणून कधीही आपल्या ग्राहकाला किंवा आपल्या आयुष्यात असणाऱ्या आजूबाजूच्या लोकांना कटुवाणी किंवा चुकीचं बोलू नका. त्यामुळे तुमच्यावर लक्ष्मी नाराज होते. तुमचे जे कुंडलीतली घरं असतात, जी मी सांगितली चौथे घर, दुसरे घर, ती डिॲक्टिव्हेट होतात आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात पैसा कमी येतो. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे, वाणी मधुर जितकी ठेवता येईल तितकी ठेवायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे समोरच्याला आपलं नाही पटलं तर सोडून द्या, पण त्याच्यावर जबरदस्ती करू नका की तुला हे कसंही करून पटलं पाहिजे.
तात्पुरता पैसा तुम्हाला कमवायचा असेल तर वाणीचा काही फरक पडत नाही, पण कायमस्वरूपी जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर तुमची वाणी ही गोडच असली पाहिजे, समोरच्याशी तुम्ही गोडच बोलले पाहिजे. तुमच्या शब्दात वजन ठेवा, आवाजात वजन ठेवू नका. ह्याचा अर्थ काय, तुमचा शब्द समोरच्याला इतका आवडला पाहिजे, तुमच्या शब्दात इतकं वजन हवं आहे, आवाज लहान मात्र शब्दात वजन हवं आहे की ते समोरच्याला पटलंच पाहिजे. पुढची गोष्ट म्हणजे आपले बोलणे समोरच्याला भावले पाहिजे, म्हणजे आपल्या बोलण्यामुळे समोरची व्यक्ती इतकी प्रभावित झाली पाहिजे की आपले काम त्याने ऐकले पाहिजे, आपल्याला त्याच्याकडून पैसा मिळालाच पाहिजे, इतके गोड बोलण्याचा प्रयत्न करा. बुद्धी स्ट्रॉंग, बुद्धी जर स्ट्रॉंग असेल तर आपण आपल्या बोलण्यामध्ये चांगले शब्द वापरतो, लोकांशी आपण चांगले बोलतो, धनात वाढ होते, कर्ज कमी होते. हा एक अभ्यास आहे, म्हणजे ज्योतिषशास्त्रातला हा अभ्यास आहे की कोणते घर डिॲक्टिव्ह, कुठले घर ॲक्टिव्ह, हा एक धनाचा संबंधीचा अभ्यास आहे. धनाचे स्थान म्हणजे तिजोरी. तिजोरीमध्ये आपण बँक किंवा म्हणजे सध्याचा पैसा तर बघा आपण ऑनलाईन पेमेंट किंवा गुगल पे हेच असते, पण तिजोरीत किमान आपल्या परिस्थितीनुसार 500, 1000, 5000, 2000, 10,000 इतका कॅश कायम ठेवा. चोरीची भीती असते मान्य आहे, पण 1000-2000 रुपये ठेवायला काहीच हरकत नाहीये. सगळाच पैसा गुगल पे मध्ये किंवा बँकेमध्ये आहे आणि तुमची पर्स रिकामी आहे असं कधीही होऊन देऊ नका. घरात तुम्ही नेहमी कॅश ठेवा. दुसरे घर निगडीत असते ते बृहस्पतीशी, आणि बृहस्पती म्हणजे काय तर आपली बुद्धी, आपली परिस्थिती हे सगळे त्याच्यावर अवलंबून असते. तिजोरीची जागा आहे ती ऊर्जावान ठेवा, स्वच्छ ठेवा, त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ करूया. पर्स, आपल्या आयुष्यातली पर्स हे आपल्या आयुष्यातले दुसरे घर, दुसरे घर आपले उघडते, म्हणजे दुसरे घर ऍक्टिव्हेट करते. म्हणून आपली पर्स कशी असावी, पर्समध्ये विनाकारणचा कचरा, दवाखान्याची बिलं, औषधे हे कधीही नसावे. त्या ओव्हरलोड पर्स कधी ठेवू नका की त्याची चेन लागत नाहीये, झाकण लागत नाहीये, अशी पर्स कधी ठेवू नका. जितकी फाटकी, मळकी, चिरा गेलेली पर्स तुमची असेल तितका तुमचा पैसा वाया जाणार, खर्च होणार आणि तुम्ही कर्जबाजारी होणार, हे लक्षात ठेवा. फक्त धनसंबंधी तुम्ही जर म्हणाल तर तुमची तिजोरी आणि तुमची पर्स सर्व काही दर्शवते. पर्समध्ये तुम्ही माता लक्ष्मीचा मोहरा उधळणारा एक फोटो ठेवू शकता, स्वामींचा एक फोटो ठेवू शकता, कॅश कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा तुमचे ATM card ठेवू शकता. व्यवस्थित जुळवून 500च्या, 200च्या, 100च्या, 10च्या नोटा ठेवू शकता. 10 रुपयाची का होईना चिल्लर म्हणजे सुट्टे पैसे तुम्हाला पर्समध्ये ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे पर्समध्ये मी तुम्हाला नेहमी सांगते की 3 लवंगा किंवा 5 लवंगा, 5 वेलची हे तुम्ही ठेवा, माता लक्ष्मी खुश होते. कमळगट्ट्याचा एखादा मणी ठेवा. आईकडून घेतलेला चांदीचा कॉईन, तुम्हाला जर दिवाळीत आई म्हणाली ना की काय देऊ तुला, किंवा वाढदिवसाला म्हणाली तर आईला सांगा की मला एक चांदीचा कॉईन द्या. आई म्हणजे चंद्रमा. चंद्रमा आपल्याला पैसा आणून देण्याचं काम करतो आणि चंद्र म्हणजे धनाचा फ्लो वाढवतो असा आहे. म्हणून आईकडून, बाकी कुणाकडूनही नाही, तुमच्या आईकडून एक चांदीचा कॉईन घ्या आणि चांदीचा कॉईन तो तुमच्या पर्समध्ये कायमस्वरूपी ठेवा. बघा तुमच्या धनामध्ये किती वाढ होते ते. राहू बिघडला तर पैसा जातो, म्हणजे व्यर्थ वाया जातो. शनी जर आपला डिॲक्टिव्ह झाला तर पैसा अडकतो. त्यामुळे आपल्याला हे सगळे ग्रह स्ट्रॉंग ठेवायचे आहेत. पार्टनर, कुंडलीतील आठवे घर जर खराब झाले तर आपल्याला म्हणजे पार्टनरचे, तर आपल्या आयुष्यामध्ये धनाचा फ्लो कमी होतो. म्हणून तो बॅलन्स ठेवा. त्याच्यात प्रगती किती होईल, तुम्ही तुमच्या साथीदाराशी किती व्यवस्थित राहता, किती त्याच्याशी गोड बोलता, याच्यावर सुद्धा तुमचे धन हे अवलंबून आहे. तुम्हाला गुप्तदान करायचे आहे. जे दान तुम्ही या हाताने द्याल तर त्या हातालाही नाही कळले पाहिजे. मी दान केले, मी दान केले, मी पावती फाडली, मी पावती फाडली, हे कोणालाही सांगू नका. चुकून माकून सांगत असाल, भावनेच्या भरात सांगत असाल तर वेगळी गोष्ट आहे, मात्र गावभर सांगू नका मी इकडं जाऊन आले आणि एवढ्या एवढ्याचे पैसे दिले किंवा मी इकडं जाऊन आले, 100 लोकांना जेवायला घातलं, हे बोललात की ते वाया गेलं. गुप्तदान करा, अन्नदान करा, गुप्तदान करा, आंधळ्यांना दान करा, मुक्या जनावरांना दान करा, मुक्या जनावरांना खायला घाला, रस्त्यावरच्या भिकाऱ्यांना खायला घाला, पोटभर जेवू घाला. कुठल्याही दारुड्याला, दारू पिऊन येणाऱ्या व्यक्ती जे मागतात पैसे, त्यांना कधीही पैसे देऊ नका. लक्ष्मी तुमच्यावर नाराज होते. माणूस ओळखून त्यांना द्यायला शिका. तुमच्याकडून 20 रुपये 50 रुपये घेऊन जर ती व्यक्ती दारू पित असेल तर लक्ष्मी आपल्यावर नक्की नाराज होईल. त्यामुळं खरंच अपंग, अनाथ, गरजू याच व्यक्तींना फक्त मदत करा. बाकीच्यांना तुमचा राग आला तरी चालेल. अशा व्यक्तींना एक वेळ पोटभर जेवायला घाला, मात्र हातात रोख रक्कम कधीही देऊ नका. त्याचप्रमाणे वेळेचे प्लॅनिंग करा. दिनचर्येमध्ये तुम्ही काय करताय बघा. तुम्ही दिवसातून किती तास झोपता, सकाळी किती वाजता उठता, यावर सुद्धा तुमच्याकडे लक्ष्मी कशी आकर्षित होते हे अवलंबून असते. किती वेळ वाया घालवता हे चक्क लिहून काढा. थोडे दिवस तुम्हाला लाज वाटेल, बापरे आपण आज फक्त 2 तास काम केलं, 6 तास वाया घालवले. पण हळूहळू त्यातून तुम्ही शिकाल की आपल्याला काय केले पाहिजे, आपल्याला पैशाला पैसा कसा जोडला पाहिजे, शनीला कसे यूज केले पाहिजे. पैशाला वर घेऊन आपण जात नाही हे नक्की आहे. खूप जण म्हणतात बघा पैसा काय वर घेऊन जायचा आहे, पण पैसाच आपल्याला जिवंत असताना वर नेऊन पोचवतो. म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे, प्रसिद्धी आहे, तो माणूस खूप उंच जातो आणि ज्याच्याकडे काहीच नाहीये ती व्यक्ती नेहमी खाली राहते, बिचारी काबाड कष्ट करत राहते. म्हणून या 4-5 गोष्टी सांगितलेल्या लक्षात ठेवा. सवयी बदला, आयुष्य बदलेल. आता तुम्ही नेहमी सांगता की व्हिडिओ तुमचे उपाय सांगत जा, मी आज तुम्हाला ते सांगितले.
त्याचबरोबर तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्हाला अजून काय काय करावे लागेल. तर एक 2-3 गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे ज्या तुमच्यासाठी खूप चांगल्या आहेत, तुम्ही त्या घ्याव्यात अशी माझी इच्छा आहे. आता या वस्तू कुणासाठी आहेत हे पण सांगते. या वस्तू फक्त त्यांच्यासाठी आहेत ज्यांना माझे उपाय करायला वेळ नाही किंवा उपाय करून सुद्धा तुमच्यावर फरक पडत नाही. अशांनी घरात काय काय ठेवावे हे तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी घरामध्ये वास्तुदोष असेल तर वास्तुदोष पोटली आपल्याकडे आहे, ही तुम्ही घेऊ शकता. वास्तुदोष निवारण पोटली, वास्तुदोष करण्यासाठी सगळ्यात सरळ आणि प्रभावी अशी पोटली तुम्हाला घेऊ शकता तुम्ही. त्याचप्रमाणे आपल्याकडे वास्तुदोष यंत्र सुद्धा आहे. ज्या ज्या ठिकाणी घरात समजा 2-3 दोष आहेत तर त्या 2-3 ठिकाणी तुम्हाला हे वास्तुयंत्र लावायचे आहे. हे बघा, हे आहे वास्तुदोष निवारण यंत्र, ह्याला पकुवा सुद्धा म्हटले जाते. हे सुद्धा तुम्ही घरामध्ये लावू शकता. वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू पोटली या दोन्ही गोष्टी तुम्ही घेऊ शकता. सुंदर असा धूप आहे हा, खूप छान लोबान धूप आहे जो लक्ष्मीला प्रसन्न करतो, तो तुम्ही घेऊ शकता. अगदी झटपट तुम्हाला वस्तू दाखवणार आहे, वेळ वाया घालवणार नाहीये. या पंचगव्याच्या गाईच्या शेणाच्या पणती आहेत, या तुम्हाला कुठेही अवेलेबल मिळणार नाहीत. प्युअर आणि शुद्ध गाईचं तूप, मेणाचा जरा सुद्धा वापर नाहीये यामध्ये, फक्त गाईचं तूप आणि शेणाच्या पंचगव्याच्या पणती या सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. थोड्याशा कॉस्टली आहेत, एकदम 4-6 बॉक्स घ्या तुम्ही आणि बिनधास्त राहा, 4-5 महिने तुम्हाला जातील. त्याचप्रमाणे शाळीग्राम, घरात विष्णूच्या स्वरूपात नांदतो तो शाळीग्राम, घरामध्ये तुळशीमध्ये असावा. लेडीजने पूजा केली काही होत नाही, मी स्वतः करते, काहीही हरकत नाही, कारण ते साक्षात विष्णू आहेत. सगळ्यात जास्त आपल्याला मागणी आहे गणपती रुद्राक्ष, जो गळ्यात मुलांच्या घालायचा आहे आपल्याला गणपती रुद्राक्ष, त्या वाती ते परी गणपती रुद्राक्ष हा लवकर ऑर्डर करा, कारण जितके पीस येत आहेत तितके जात आहेत. मुलांची प्रगती, मुलांची नोकरी, मुलांचं करिअर, मुलांच्या बिझनेसमध्ये वाढ, किंवा मुलं ऐकत नाहीयेत, चिडचिड करतायत, अभ्यास करत नाहीयेत, केलेला अभ्यास लक्षात राहत नाहीये, खास गणपती रुद्राक्ष त्यांच्यासाठी आहे. त्याचप्रमाणे तुपाच्या गाईच्या वाती, यामध्ये 50 वाती आहेत, अयोध्या वाती आहेत, यामध्ये 50 वाती आहेत आणि ही एक वात 1 तास जळते. ही पण मेण विरहित प्युअर गाईच्या तुपाची, पिवळ्या तुपाची अगदी ओरिजिनल वात आहे. स्वामी सेवेमध्ये आपल्याला फसवणूक करायची नाही की माल दाखवायचा एक विकायचा एक. ओरिजिनल रुद्राक्ष माळ, ओरिजिनल स्फटिक माळ, ओरिजिनल विथ सर्टिफिकेट, ओरिजिनल स्फटिक माळ, ओरिजिनल हकीक माळ. त्याचप्रमाणे कुबेर पोटली, बगलामुखी पोटली, धनवृद्धी व्यापार पोटली, म्हणजे तुमचा जो काही व्यवसाय असेल त्यात तुमचे भरभराट व्हावी म्हणून पोटली. घरामध्ये श्रीयंत्र नसेल अजूनही ज्यांच्या, त्यांनी नक्की घ्या. श्रीयंत्र तुम्ही घेऊ शकता, कुबेर यंत्र तुम्ही घेऊ शकता. त्याचे फायदे अमाप आहेत. तुम्ही चुकीच्या गोष्टींवर लक्ष देऊ नका की घरात श्रीयंत्र ठेवूच नका, कुबेर यंत्र ठेवूच नका. हे पारंपरिक आहे, चालत आलेले पिढ्याने पिढ्या आहे. साक्षात कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरामध्ये पण मोठे श्रीयंत्र आहे. आपल्या केंद्रामध्ये बघाल तर खूप मोठे श्रीयंत्र आहे आणि केंद्रामध्ये श्रीयंत्र आणि कुबेर यंत्राच्या सेवा दिल्या जातात. त्याचप्रमाणे मेरू यंत्र हे सुद्धा, मेरू श्रीयंत्र हे सुद्धा घरामध्ये ठेवणे हे मोठे आहे, खूप छान आहे. त्याच्यावर फक्त पौर्णिमेला तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे, अतिशय प्रभावी आहे. त्याचप्रमाणे ही आहे पायराइट स्टोनची फ्रेम, जी वशीकरण, शत्रूवर विजय मिळवण्यासाठी खास आहे. त्याचप्रमाणे ही पैसा खेचून आणणारी गायत्री मंत्राची फ्रेम पायराइटची, ही सुद्धा ओरिजिनल पायराइट आहे, नकली नाही. यामध्ये नकली सुद्धा येतात, वाळूमध्ये चमक भरतात आणि तयार करतात ते पण आहे. तर ही फ्रेम सुद्धा घराच्या उत्तर दिशेला दोन्ही तुम्ही लावू शकता, दोन्ही पण घेऊ शकता तुमच्या गरजेनुसार. धनवृद्धी आणि वशीकरण, शत्रूवर विजय, कर्ज कमी करणे या दोन्हीसाठी या दोन फ्रेम आहेत. त्याचप्रमाणे इवल I हा सुद्धा आपला, म्हणजे खरंच सांगते, इतके इवल I गेले ह्याच्यामुळे घरात नजर दोष बाधा लागत नाही. हा तुमचा हॉल आहे, फक्त तुम्हाला इथे लटकवायचा आहे पिशवी काढून, त्याची कोणत्याही प्रकारची पूजा अर्चा तुम्हाला करायची नाहीये. तर अशा प्रकारे या वस्तू, स्वामी मूर्ती, अजून बरंच काही एकाच व्हिडिओमध्ये मी घेऊन येईन. आज थोडंसंच दाखवलं. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, फक्त आणि फक्त व्हॉट्सअप करा, कोणीही कॉल करू नका, कॉल उचलले जाणार नाहीत. उशिरा का होईना रिप्लाय येईल याची काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.